शुभ दीपावली. Gauri sugar and distilleries private limited, Hiradgaon, तालुका श्रीगोंदा यांच्या वतीनं सर्व नागरिकांना दीपोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. ऊसाचा भाव एकतीसशे एक रुपये प्रतिटन. ऊस पुरवठादार शेतकऱ्यांना मोफत साखर. सर्व शेतकरी, ऊस वाहतूकदार, ऊस तोडणी मजूर, व्यापारी आणि विविध क्षेत्रातील नागरिक, अधिकारी यांचे जीवन प्रकाशमान होवो. आपणास दीपावली निमित्त मनपूर्वक शुभेच्छा. शुभेच्छुक मान्य श्री.बाबुराव बोत्रे पाटील, चेअरमन, ओंकार साखर कारखाना प्रायव्हेट लिमिटेड, सर्व युनिट एक ते सोळा. मार्गदर्शक अशोक नागरी सहकारी बँक लिमिटेड, पिंपरी, पुणे. मान्य श्री.बाबुराव बोत्रे पाटील आणि परिवाराच्या वतीनं तसेच Gauri sugar and distilleries private लिमिटेडच्या वतीनं सर्व शेतकरी बंधू भगिनी, नागरिक आणि हितचिंतकांना दिवाळी पाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा.